आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोन्याचे भाव हे आता सध्या स्थिर असलेले आपल्याला दिसून येत आहे, परंतु सोन्याचे भाव हळूहळू संथ गतीने एक लाखांकडेही सरकत असलेले आपल्याला दिसून येत आहे. आपण जर दागिने खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की त्याची शुद्धता ही चौदा कॅरेट, अठरा कॅरेट किंवा बावीस कॅरेट मध्ये असते. चोवीस कॅरेट सोने जे की पूर्ण शुद्ध सोने असते यामध्ये दागिने बनवता येत नाही, कारण त्याला आकार देणे कठीण जाते. त्यामुळे दागिने बनवत असताना प्रामुख्याने बावीस कॅरेट किंवा त्याहून कमी शुद्धतेच्या सोन्याचा वापर केला जातो. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के शुद्ध सोने असते आणि आठ पॉईंट तेहतीस टक्के इतर धातूंचे मिश्रण जसे की तांबे, चांदी किंवा झिंक असते. बावीस कॅरेट सोने विशेषतः नक्षीदार आणि नाजूक डिझाईन तयार करण्यासाठी उपयुक्त असते. दैनंदिन वापर, दर्जा आणि चमक यामुळे त्याला बाजारात अधिक महत्त्व आहे. आज सोन्याचे भाव हे सदुसष्ट रुपयांनी वर सरकलेले आहे. एक तोळा चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आज सदुसष्ट रुपयांनी वाढलेले आहे, तर चांदीचे भाव ही आज तेहतीसशे बारा रुपयांनी वाढलेले आहे. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे भाव आज तेहतीसशे बारा रुपयांनी वाढलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचेचाळीस हजार पाचशे साठ रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार नऊशे चोपन्न रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार तीनशे दोन रुपये, तर आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठावन्न हजार चारशे सोळा रुपये. दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार एकोणावीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार नऊशे अठरा रुपये, तर आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार तीनशे चौवेचाळीस रुपये. दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार एकशे ऐंशी रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार सातशे छत्तीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याहत्तर हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख चार हजार सहाशे दहा रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे.